बरोबर आहे, कारण जे स्पेसिफिक पॉइंटेड सभागृहामध्ये विरोधी पक्षाकडून माहिती देण्यात आली, विरोधी पक्षच नाही तर सत्तारूढ पक्षाच्या आमदारांनी देखील स्पेसिफिक नावं घेऊन आपली मतं व्यक्त केली आणि माहिती दिली सभागृहात. आमदार ज्यावेळी विधानसभेमध्ये बोलतात ती माहिती खरी धरून त्याविषयी त्या संबंधितांच्या संबंधात ठोस अशी कारवाई
हम्म.
केल्याचं निदर्शनाला काही येत नाही.
ओके, हां.
मोका लावू, न्यायालयीन चौकशी करू, एस आय टी करू. एस आय टी करायची आणि न्यायालयीन चौकशी करायची या दोघांची काय आवश्यकता आहे?
हम्म.
मग न्यायालयीन चौकशीच करायला पाहिजे किंवा दोन न्यायाधीशांची आमची मागणी होती, दोन न्यायाधीशांच्या उपस्थितीत या सगळ्या प्रकरणाची चौकशी करा.
हम्म.
आता एस आय टी वेगळं काम आणि न्यायालयाची न्यायालयाची चौकशी पण हे कधी असं होत नाही आणि त्यामुळं एकंदरच गोलगोल उत्तर होतं. त्यामुळं नक्की निष्कर्षापर्यंत सरकार येत नाही किंवा कुणाला तरी वाचवण्याचा प्रयत्न करते असा त्याचा अर्थ आहे.
बीड प्रकरणावरती धनंजय मुंडेच अनुपस्थित होते.
कुणाला तरी म्हणजे धनंजय मुंडे यांना वाचवलं जातं.
हां,
धनंजय मुंडेच आज सभागृहात उत्तर देताना अनुपस्थित होते बीड प्रकरणावरती. कसं बघताय?
नाही, गेल्या दोन तीन दिवसापासून ते दिसलेच नाहीत.
नाही, ते दोन चार दिवसात नाहीच आलेले, ते कदाचित आले नसतील नागपूरला अधिवेशनासाठी, कदाचित आले नसतील,
हा.
म्हणजे
त्यांना वाचवण्याचा प्रयत्न होत आहे का?
मला माहीत नाही ते आहेत की नाही.
धनंजय मुंडे सत्ताधारी पक्षाचे, त्यांना कुठेतरी वाचवण्याचा प्रयत्न केला जातो.
नागपुरात आहेत पण विधान भवनात नाही आहेत.
नाही, मला सभागृहातली जी भाषणं ऐकली त्यावरून त्याला ठोस असं उत्तर मिळणं आवश्यक होतं, ते मिळालं नाही. कुणाला तरी वाचवण्याचा प्रयत्न करण्याच्या नादात एस आय टी, न्यायालयीन चौकशी अशा गोष्टी आहेत. परभणीत जे मृत्यू झाला त्या व्यक्तीच्यासाठी शॉक फॉलोईंग मल्टिपल इंजुरीज असं पोस्टमार्टममध्ये लिहिलेलं आहे आणि राज्याचे मुख्यमंत्री सांगतात की त्याला श्वासाचा त्रास होता, त्याला हॉस्पिटलमध्ये नेलं आणि तिथं त्याला मृत घोषित केलं. असं असतं का कधी?
धनंजय मुंडे का समोर यायचं टाळतायत? दोन दिवस तीन दिवस झालं ते नागपूरमध्ये आहेत, परंतु
मी धनंजय मुंडेंचा प्रवक्ता नाही आहे. तुम्ही त्यांच्या पक्षाच्या नेत्यांना, प्रमुखांना विचारा, मला का गरीबाला विचारताय?
पाटील साहेब,
सर, कल्याणमधील
त्याचबरोबर
पारदर्शक तपास होईल असं वाटतं?
घटनेमध्ये
पारदर्शक पूर्णपणे तपास होईल वाटतं या सर्व प्रकरणात?
असं एकंदर ज्या पद्धतीने उत्तर दिलं त्याच्यात असा जोरकसपणा की हे करूच, चोवीस तासात अटक करू, अठ्ठेचाळीस तासात अटक होईल, असं कोणतंही आश्वासन सभागृहात मिळालं नाही.
हा. हम्म.
अटक करण्याची तर भाषाच नाही. आम्ही मोका लावू, हे लावू, ते लावू, आता ते डिस्क्रिशनरी राहतं. बघू आता काय सरकार
तीन ते तीन
सर,
त्याचबरोबर
करतं.
कल्याणमधील
तीन ते तीन
आत्मविश्वास नव्हता,
घटनेमध्ये जो
ते तीन ते तीन ते सहा
आत्मविश्वास नव्हता.
शुक्ला
आहे ज्याने मराठी माणसाला धमकी दिली होती, मारहाण केलेली आहे.
नाही, मुख्यमंत्र्यांचं भाषण हे गुन्हा झालेला आहे, काय झालेलं आहे हे पूर्ण माहीत असूनही त्या बाबतीत पूर्ण स्पेसिफिक टू the point भाषण त्यांना करायचं नव्हतं, त्यामुळे त्यांनी गोलगोल भाषण करून उत्तर दिलं.
सर, कल्याणमधील घटनेमध्ये जे मारहाण केलेली व्यक्ती आहेत मराठी माणसाला, ते दोन्हीही आरोपी मराठी असल्याचं समोर येत आहे. दुर्दैवी गोष्ट आहे का एका अमराठी व्यक्तीचं ऐकून मराठी माणसावर अशा प्रकारे मराठी माणसाकडून मारहाण झालेली आहे?
अशी अतिशय गंभीर कल्याणची घटना इतकी दुर्दैवी आहे की परराज्यातली लोक काही ना काही मराठी माणसांच्याबद्दल अनुद्गार काढतात, त्यांच्या खाण्याबद्दल, त्यांच्या राहण्याबद्दल अशी घृणा व्यक्त करतात. हेच मुळात सहन करण्याच्या पलीकडे आहे आणि त्यामुळं मराठी माणसाला त्याज्य ठरवण्याचा प्रयत्न आमच्याच मरा महाराष्ट्रात होत असेल आणि त्याला मारहाण परत वर होत असेल तर हे निषेधार्ह आहे. सरकारचा कायद्यावर, कायदा आणि सुरक्षितता, लॉ अँड ऑर्डर यावर कोणतीही आता नियंत्रण राहिलेलं नाही असं मला वाटतं.
त्याचबरोबर जयंत पाटील दरवेळच्या अधिवेशनासारखे दिसले नाहीत असं म्हणतायत. जे मिश्किल टोले आणले जायचे विरोधकांवर, त्याचे त्यावर वाभाडे काढायचे, तशा प्रकारचे जयंत पाटील दिसले नाहीत यावेळी.
नाही नाही आता नवीन नवीन सरकार आहे, आत्ताच आलेलं आहे सरकार. आमचा पराभव झाला आहे आणि तो आम्ही मान्य केला पाहिजे की मोठा पराभव झाला आहे. झाल्या झाल्या लगेच हातात तलवार घेऊन लढाई सुरू करणं हे जनतेला देखील ॲक्सेप्ट होत नाही. त्यामुळं सरकारने काही चुका केल्या तर मग त्याच्यावर भविष्यकाळात बोलण्यात येईल.
पराभव मान्य करताना तुम्हाला वाटतं ईव्हीएम मुळे पराभव झालाय की लोकांनी दिलेलं जन्मत तुम्ही कौल ऍक्सेप्ट करताय?
असं आहे की अनेकांचं मत आहे ई व्ही एममुळं काहीतरी घोटाळा आहे. आमच्या बाजूला विजयी झाले ते दहा पंधरा हजारात विजयी झाले, सत्तारूढ पक्षाला विजयी झालेले लाखाच्या दीड लाखाच्या मताने विजयी झाले आणि म्हणून महाराष्ट्रातल्या जनतेच्या मनात शंका आहे आणि म्हणून मरकडवाडीसारख्या ठिकाणी एक प्रयोग करायचा प्रयत्न केला तर त्यालाही सरकारने विरोध केला, त्यामुळे शंका वाढते. पण आमचा पराभव शेवटी सर्टिफिकेट हातात ज्या आमदारांच्या मिळालं त्यात आमच्या आमदारांची संख्या कमी आहे, त्यांच्या आमदारांची जास्त आहे, म्हणून त्यांचं सरकार आलं. त्यामुळं टेक्निकली आता कुठंतरी आपण ॲक्सेप्ट केलं पाहिजे की पराभव झालेला आहे. पराभव झाल्यावर लगेच सकाळी दुसऱ्या दिवशी उठून सरकारवर टीका करणं योग्य नाही. योग्य वेळी त्यांच्या सरकारने काही चुका केल्या तर त्यावर भाष्य करणे योग्य आहे. आपल्याला आपण विरोधी पक्षात बसलो म्हणून लगेच सुरू करणं हे मला वाटतं की ताबडतोबीनं आवश्यक नाही आहे.
संजय राऊतांनी पण याचं पालन केलं पाहिजे का? रोज सकाळी टीका सुरूच आहे अजून त्यांची.
संजय राऊत हे आमच्या सगळ्यांच्या वतीनं जनतेच्या भावना मांडत असतात, त्यामुळे त्यांना तो अधिकार आहे. त्याबद्दल
दुमत असण्याचं कारण
हा
नाही, आमच्यात दुमत नाही अजिबात, त्यांना तो अधिकार आहे.
अधिकार आहे.
पवार साहेब जाणार आहेत परभणीला.
बीडला
असं मला माहिती मिळाली आहे की ते उद्या जाणार आहेत.
अधिवेशन संप- संपायसाठी उद्या एक दिवस बाकी आहे, पण खातेवाटप झालेलं नाहीये. पूर्ण अधिवेशन बिनखात्याच्या मंत्र्यांशिवाय.
आज संध्याकाळी खातेवाटप जाहीर होईल. आता.
त्यांना विचार.